Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. नवरात्रीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज दुर्गा मंडळ अंतुर्ली व कांताई नेत्रालय जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी व मो मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे आयोजित करण्यात आले. शिबिराच्या सुरुवातीला देवीच्या फोटोची पूजा करून नंतर शिबिराला सुरुवात झाली. सदर शिबिराला कांताई नेत्रालयामार्फत एस आय सी एस पद्धतीची टाक्याची शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात आली. रुग्णांना हॉस्पिटलच्या माध्यमातून जाण्याची तसेच येण्याची सुविधा, विनामूल्य जेवण, नाश्ता अशा सुविधा दिल्या जात. कांताई नेत्रालय येथे doctor Mohammed Beg, camp supervisor Yogesh Mali, Abhimanyu sir यांनी शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी केली. रुग्णांना शुगर, ब्लड प्रेशर तपासणीसुद्धा मोफत करण्यात आली. या शिबिरामध्ये ऐंशी रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये बारा रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया आढळून आल्याने या प्रसंगी भाऊराव महाराज, डी आर महाराज, कैलास दुट्टे, नरेंद्र दुट्टे, बाबू हुसेन, नितीन दानी, विलास काळे, डॉक्टर रमेश कोळी, सुभाष दबंगे, विनायक चौधरी, मोहम्मद बेलदार, अमोल पाटील, पवन पाटील, दीपक पालवे, देवेंद्र दानी, चंद्रकांत पाटील धामंदे, नरेश पाटील, अनिल महाराज, विनोद कापसे, योगेश महाराज, सौरभ सोनार, संदीप महाराज, मेघराज दानी, तुषार महाराज, तन्मय दानी यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज दुर्गा मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
जय शिवाजी दुर्गा मंडळ व कांताई नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंद तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे शिबिर मोफत असून यामध्ये मोफत मोतीबिंद तपासणी व तपासणी झाल्यानंतर त्यांचं शस्त्रक्रियेसाठी कांत्र कांताई नेत्रालय या ठिकाणी रुग्णांना नेण्यात त्यांचा उपचार केला जाईल, पुढील उपचार करण्यात येईल. तरी जय शिवाजी दुर्गा मंडळाच्या वतीने आतापर्यंत सांस सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याच माध्यमातून या कार्यक्रमाची रूपरेषा मंडळाने आखलेली आहे. या वर्षाला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये मा जगदंबेची आपण मनोभावे पूजन करतात आणि त्यांचं सर्व मंडळाच्या वतीने नऊ दिवसाचे कार्यक्रम विविध पार पाडतात. त्यातीलच हा एक मोतीबिंदू शिबिराचा भाग असून रुग्णांना मोफत उपचार देण्यासाठी, मोफत त्यां मोतीबिंद श शस्त्रक्रिया उपलब्ध करून देण्यासाठी मंडळाने प्रयत्न केलेले आहे. त्यामध्ये मदत मिळालेली आहे आपल्या कांताई नेत्रालय जळगाव येथील हॉस्पिटलची, ज्यांनी आम आम्हाला कॅम्पचं नियोजन आणि आम्हाला तारीख उपलब्ध करून दिली, ज्या जेणेकरून आम्ही हे कॅम्प आयोजित करू शकले. तरी मंडळाचे सर्व सन्माननीय सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांच्या सह सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आज आपण पार पाडत आहोत.